नमस्कार, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की येणारी जी अमावस्या आहे ती पिठोरी अमावस्या आहे. त्या दिवशी कोणते उपाय करायचे, कोणती सेवा करायची. तर त्या दिवशी आहे श्रावण महिन्यातला शेवटचा सोमवार म्हणजे पाचवा सोमवार. बघा, एकाहत्तर वर्षानंतर हा दुर्मिळ योग आलेला आहे. आणि त्या दिवशी बघा, आपण जेव्हा एखाद्या ग्रंथाचं पारायण करतो, आता उदाहरणार्थ झालं सांगायचं झालं तर आपण गुरुचरित्राचं पारायण करतो, त्या ग्रंथामध्ये एकूण त्रेपन्न अध्याय आहेत, पण आपण बावन्न अध्याय वाचले, त्रेपन्न अध्याय जर नाही वाचला तर तो जो पारायण आहे, ते जी सेवा आहे ती अपूर्ण राहते, त्या सेवेचं फ फळ आपल्याला मिळत नाही. तसंच असतं, जेव्हा तुम्ही त्रेपन्नावा अध्याय वाचता तेव्हाच ती पारायणाला ती पूर्णता येत असते. तर आपण ह्या श्रावण महिन्यामध्ये एकूण पाच सोमवार पडणार आहेत आणि त्या दिवशी म्हणजे पाचव्या सोमवारी ज्यांना कोणाला श्रावण महिन्यामध्ये सेवा नाही करता आली त्यांनी पाचव्या सोमवारी नक्की भगवान शंकरांची सेवा करा, शिवलिंगावर जल अर्पण करा, अभिषेक करा, जेणेकरून तुम्हाला पूर्ण श्रावण महिन्याचं फळ तुमच्या पदरामध्ये पडेल. तर त्या दिवशी काय करायचं, तर आपल्याला पिठोरी अमावस्या आहे, पाचवा सोमवार आहे, त्या दिवशी पोळा आहे आणि त्याचबरोबर श्रावण महिन्याची सांगता आहे. तर हा दुर्मिळ योग आणि ह्या दिवशी आपल्याला भगवान बघा, तुम्हाला नाही सेवा करता आली श्रावण महिन्यात तर त्या दिवशी काय करायचं, शिवलिंग तुमच्याकडे प्रत्येकाकडे असते, तुमच्याकडे देवघरात तुमच्या शिवलिंग असेल ती घ्यायची, त्याच्यावर थोडंसं पाणी टाकायचं, ओम नमः शिवाय म्हणत तुम्ही पाणी टाकायचं, जलार्पण करायचं. त्याच्यानंतर दुधाने म्हणा, पंचामृताने म्हणा अभिषेक करायचा, ओम नमः शिवाय म्हणतच अभिषेक करायचा. त्याच्यानंतर परत पाणी टाकायचं, स्वच्छ शिवलिंग पुसून घ्यायची. त्याच्यानंतर तिच्यावर पाचव्या सोमवारी जी शिवमूठ आहे म्हणजे सातूची, ती तुम्हाला अर्पण करायची आहे. त्याच्यानंतर पूर्ण सेवा झाल्यावर तुम्हाला त्या पिंडीवर जे काही अर्पण करता येईल म्हणजे जे भगवान शंकरांना जे काही आवडतं त्याच्यावर ते अर्पण करायचं. आता सातूची शिवमूठ झाली, त्याच्यानंतर भस्म झाला, त्याच्यानंतर बेल झाला, त्याच्यानंतर शमीपत्र, म्हणजे जे काही भगवान शंकरांना आवडतं ते अर्पण करायचं. त्याच्यात बेल महत्त्वाचा आहे, कारण बेल हा भगवान शंकरांना खूप जास्त प्रिय आहे आणि एक का पान पान होईना त्या दिवशी नक्की अर्पण करा. साधी सोपी सेवा करायची, श्रद्धा महत्त्वाची असते. तुम्ही काय करता, कसं करता, देवांना त्याच्याहून काही घेणं देणं नसतं. तुमची श्रद्धा, तुम्ही किती श्रद्धेनं करता ते महत्त्वाचं असतं. त्याच्यामुळे पूर्ण अभिषेक केल्यावर आरती करायची. श्रावण महिन्याचा सोमवार, ज्यांना कोणी श्रावण महिन्याची आका म्हणजे सोमवार नाही धरले, शेवटचा का होईना धरा. आणि श्रावण महिन्यातला सोमवार कधी हा प्रदोष काळामध्ये सोडायचा असतो, म्हणजे ना दिवसा ना रात्रीचा, प्रदोष काळामध्ये म्हणजे जो काळ प्रदोष काळ हा भगवान शंकरांचा वेळ असते आणि त्या वेळेत तुम्हाला तो सोडायचा असतो. म्हणजे सूर्य मावळण्याचे दीड तास अगोदर आणि सूर्य सूर्य मावळल्यावर दीड तास नंतर त्याला प्रदोष काळ म्हणतात आणि त्याच काळामध्ये तुम्हाला सोमवार सोडायचा आहे. तर हे झालं. त्याच्यानंतर त्या दिवशी अमावस्या आहे, काही उपाय पण आपल्याला करायचे आहेत. वारंवार मी तुम्हाला सांगत असते काय काय उपाय करायचे आहे. बघा, दुःखी, पीडित, आजारी किंवा म्हणजे एकदम दुःखाने ग्रासलेला व्यक्ती, अशा व्यक्तींनी सेवा करावी, उपाय करावे. याला म्हणजे अशा व्यक्तीनेच करावे असा अर्थ नाही, चांगल्या व्यक्तींनी पण करा. ज्यांना ज्यांच्याकडे खूप काही आहे, पैसा, धन, दौलत, सुख, आनंद, समृद्धी सगळं काही आहे, त्यांनी पण हे उपाय करावे. कारण सगळे दिवस सारखे नसतात, पाच म्हणजे हाताचे पाच बोटं सारखे नसतात. त्याच्यामुळं आज दिवस हा आपला आहे, उद्या आपला कसा येईल आपल्याला काही सांगता येत नाही. त्याच्यामुळं उपाय हे, कारण हे जे पुण्याचा साठा आहे ना, हा तुम्हाला कोण कधी कामी येईल आपल्याला सांगता येत नाही, त्याच्यामुळं करत राहायचं. तर त्या दिवशी काय करायचं आहे, जर त्या दिवशी आपल्याला उपाय वारंवार आपण करत राहतो, हे उपाय प्रत्येक अमावस्येला करायचे. म्हणजेच घर स्वच्छ करायचं, घरातली जाळी जळमटी काढायची, फाटकी तुटकी भांडी काढायची, फाटकी तुटकी भांड कपडे काढून घ्यायचे, घरातली जी काही अलक्ष्मी आहे ती बाहेर काढायची. आपल्या आपलं घर पण स्वच्छ होतं, घरामध्ये लक्ष्मी येते, कारण लक्ष्मीला स्वच्छता प्रिय असते. आणि तुमच्या घरामध्ये जर तुमच्या हे काही असेल तर तुमच्या घरामध्ये लक्ष्मी टिकत नाही, तुमच्या मेहनतीचं तुम्हाला फळ मिळत नाही. त्याच्यामुळे हे जे उपाय आहेत ते तुम्ही सारखे करत राहायचे. त्याच्यानंतर हळदीचं लेपन करायचं. हळदीचं लेपन एक खूप महत्त्वाचं आहे. हळदीचं लेपन नाही करता आलं त्याच्यानंतर गोमूत्र आणि खडा मीठ वगैरे टाकून उंबरठा कमीत कमी स्वच्छ पुसून घ्या. काय करायचं, गोमूत्र, खडा मीठ, हळद, त्याच्यामध्ये हळद टाकायची. नंतर हळदीचं लेपन करा किंवा नका करू, पण तुम्ही हे नक्की करा. स्वच्छ दरवाजा पण पुसून घ्यायचा, कारण दरवाजा आपला मेन दरवाजा ना त्याच्यावर खूप काही येऊन बसलेलं असतं किंवा आपण म्हणतो ना धूळ, जाळी ही वगैरे झालेली असते, ती पण पुसून घ्यायची. स्वच्छ दरवाजा ठेवायचा. त्याच्यानंतर घरामध्ये तुमच्या गोमूत्र, खडा मीठ, हळद टाकून पूर्ण स्वच्छ लादी पुसून घ्यायची. किचन वाटा स्वच्छ करायचा, अन्नपूर्णेची पूजा करायची. त्याच्यानंतर देवघर स्वच्छ करायचं, घर स्वच्छ करायचं. त्या दिवशी आपण जी काही घरातली अलक्ष्मी असते ती बाहेर काढायची असते. तर हे उपाय तुम्हाला पौर्णिमेच्या स्वामी सॉरी अमावस्येच्या दिवशी करायचे आहेत. त्याच्यानंतर कर्पूर होम, वारंवार मी सांगत असते, घरामध्ये कर्पूर होम किंवा कमीत कमी कापूर जाळायचं काम तुम्ही नक्की करा, कारण त्याने घरातली निगेटिव्हिटी आपल्या जात असते. सायंटिफिकरित्या आपण जर बघायला गेलं तर आपल्या घरातले जे काही जंतू असतात, किडे असतात, ते सुद्धा त्याने जातात. त्याच्यामुळं घरामध्ये कापूर वारंवार आपल्या कापराचा धूर करत राहायचं. तर अमावस्याला पण नक्की कर्पूर होम करा. त्याच्यानंतर घरामध्ये आपल्या घराची नजर काढायची, घराबाहेर कहोळा बांधायचा, घराच्या घरात एखादा आजारी व्यक्ती असाल तर त्याचेसुद्धा तुम्ही दृष्ट काढायची. तर हे उपाय आमोशाला करायचे आहेत, तर हे आमोशाला पण नक्की करा. सांगायचं खूप म्हणजे सांगायला खूप काही असतं, पण करायला पण आपण करायला पाहिजे तसं मन लावून. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या आणि परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.